मोठ्या प्रमाणात प्रवासी वाहतूक करणाऱ्या अशोक लेलँडच्या बसगाड्या धोकादायक असून या गाड्या अचानकपणे बंद पडतायत. शिवाय भरधाव वेगात असताना अनेक भाग नादुरुस्त होत आहेत. त्यामुळे प्रवाशांच्या जीविताला धोका निर्माण झाला असून याबाबत तक्रार करूनही संबंधितांकडून कार्यवाही केली जात नसल्यानं मुंबई बस मालक संघटनेनं आज कंपनीच्या माजिवडा येथील कार्यालयावर धडक दिली. वारंवार नादुरुस्त होणारे सुमारे एकसष्ट नवीन बसगाड्या कंपनीनं पुन्हा ताब्यात घ्याव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. बस चालत असताना फ्रंट व्हील हब क्रॅक होणं, व्हील डिस्क तुटणं, clutch, pressure plate, release bearing, clutch cylinder, diesel pipe तुटणं, सायलेन्सर पाईप फुटणं, पुरवठा करणारे पाईप फुटणं, गिअरबॉक्स, ब्रेक लायनर समस्या अशा अनेक अडचणी या नव्या कोऱ्या बसगाड्यांमध्ये निर्माण होत आहेत. अशोक लेलँडने विकलेल्या बस या सदोष असल्यानं प्रवासी आणि वाहन चालक, सहाय्यक यांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. या बसगाड्यांमध्ये बिघाड होऊन त्या अचानकपणे बंद पडतात. या बसगाड्यांमधील अनेक भाग अचानक नादुरुस्त होत असल्यानं बसला अपघात होण्याची शक्यता बळावली आहे. खाजगी वाहतूक करणाऱ्या बसगाड्यांमध्ये प्रवास करणाऱ्यांमध्ये लहान मुलं, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांचा समावेश असतो. मात्र गाड्या अचानकपणे बंद पडत असल्यानं प्रवाशांना रस्त्यावर तासनतास अडकून पडावं लागतं. वारंवार बिघाडामुळे बस मालकांचंही आर्थिक नुकसान होत आहे. शिवाय प्रवाशांकडून चालकांना तक्रारी घडत आहेत. याबाबत अनेक वेळाला बस मालकांनी संबंधितांना कळवून देखील कोणत्याही प्रकारची कार्यवाही केली जात नाही. अशोक लेलँड ही कंपनी मोठ्या अपघाताची वाट पाहत आहे का, असा सवाल करत मुंबई बस मालक संघटनेनं माजिवडा येथे हे आंदोलन केलं. यावेळी धावत्या बसमधील हब तुटल्यामुळे बसचं होणारं नुकसान कोण सहन करणार, व्यवसायातील तोटा कोण सहन करणार, प्रवासादरम्यान आणि भविष्यातील प्रवासात वाहन निकामी झाल्यास प्रवाशांना परतावा, कर, विमा, बँक दायित्व, ब्रेकडाऊनमुळे भविष्यातील बुकिंगवर परिणाम, यामुळे उपाययोजना कोण करणार, ब्रेकडाऊन दरम्यान पोलीस आणि टोईंगचे चार्जेसचं नुकसान कोण भरणार, वॉरंटीमध्ये ब्रेकडाऊन दरम्यान आम्ही किलोमीटरचा विचार करणार आहोत का, कर्मचाऱ्यांचे पगार आणि त्यांच्या निवासाचा खर्च कोण करणार, प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण होण्यास कोण जबाबदार आहे, असे अनेक प्रश्न मुंबई बस मालक संघटनेनं उपस्थित केले असून या एकसष्ट नवीन बसगाड्या कंपनीनं पुन्हा ताब्यात घ्याव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली.
बताओ कि क्या आपका प्रॉब्लम है? अशोक लेलैंड से आपने गाड़ी लिया है।
मैं मुंबई बस मालक संगठन का प्रतिनिधि के वी शेट्टी, ऐसे यहाँ थाना बस ओनर्स एसोसिएशन में हमारा साथ जुड़ा हुआ है. लास्ट पाँच महीने से अशोक लेलैंड का नया प्रोडक्ट यूरो सिक्स, उसमें काफी प्रॉब्लम्स है. गाड़ी हम मुंबई से अगर कहीं ड्रॉप जा, जाने के लिए छोड़ते हैं यहाँ से, हर वक्त रात को, रात अपरात्रि का टाइम में गाड़ी कहीं भी जाके ब्रेकडाउन हो जाता है. गाड़ी में जाने वाला लेडीज, बच्चा, बुजुर्ग आदमी रास्ते में रात को आठ आठ दस दस घंटा पड़ा रहता है. इस वजह से. और दूसरे चीज, ये गाड़ी रास्ते में चलने का लायक ही नहीं है. हर टाइम में आगे का हब तोड़ता है, कोई गाड़ी को जाके पड़ता है, कभी गियर फेल हो जाता है, कभी इंजन फेल होता है, कभी wear and tear item, every each and other parts fail होते रहते हैं हर दिन. और हमने काफी मीटिंग कर लिया अशोक लेलैंड का सभी टीम से, हमको कोई भी अभी तक सोल्यूशन नहीं आया है. आज इसके लिए हमने लास्ट हमारा डिमांड रखने के लिए आया है. आज हम टाइम लेके जाएगा. ये गाड़ी हम उसका कौन सा जगह छोड़ना है, ये गाड़ी का हमने डिपार्टमेंट को लेटर सबमिट कर देगा. हम आगे का महसूल भरने का हमारा पास ताकत नहीं है, बैंक का पैसा भरने का हमारे पास ताकत नहीं है और गाड़ी का सर्वेंट को हमारे पास पालने का ताकत नहीं है. इस वजह से हम गाड़ी सरेंडर करने के लिए जगह मांगना और टाइम मांगने के लिए यहाँ आज आए हैं.
कंपनी का क्या कहना है?
कितना गाड़ी है टोटल? कितना गाड़ी है?
कंपनी अभी तक कोई भी जवाब नहीं दे रहा है. रोज हमारे को सबसे पहले बात ये हम आने से गेट में रोक दिया लास्ट टाइम सिक्योरिटी को बोल के कोई भी बस ओनर को छोड़ना नहीं, ऐसा बोल के रास्ते में रोक दिया. और अभी आ रहे तो कोई बात करने को तैयार नहीं है. हमने बताया national team service and sales के बाद हमको मीटिंग कराओ, ये प्रोडक्ट को रिटर्न लो, प्रोडक्ट को रिटर्न ले, दो तीन महीने में तुम रास्ते में चलने का लायक ही बनाओ, तब तक के लिए कर्जा उठाओ. हमारा पास कर्जा उठाने का ताकत नहीं है. ये हमारा अभी भी डिमांड है. आज हम वो मिलने तक हम यहाँ रुका हुआ है.
कितना गाड़ी है टोटल?
कितना गाड़ी?
कितना गाड़ी है?
गाड़ी होगा अभी महाराष्ट्र में गाड़ी कितना बिका पता नहीं है. हमारा अंदर में अभी लगभग डेढ़ सौ के आसपास गाड़ियां है. ईच एंड एवरी हर दो चार दिन में एक एक गाड़ी एक्सीडेंट एक्सीडेंट एक्सीडेंट. हमारे बस मालिक के ऊपर एफ I R भी हो चुका है पुलिस स्टेशन में. सांगली में बस ब्रेकडाउन होने से बस मालिक के ऊपर एक्सीडेंट एफ I R कर रहा है. गाड़ी मालिक का प्रॉब्लम नहीं है, मैन्युफैक्चरर का प्रॉब्लम है. कंपनी के ऊपर कोई प्रशासन भी एक्टिव नहीं होता. ये सब चाइना प्रोडक्ट डाल के गाड़ी बेच चुका है.
सर, इसमें सर्विस स्टेशन कुछ है ही नहीं इधर.
सर्विस स्टेशन में सर्विस में एक भी प्रैक्टिकल मैकेनिक है ही नहीं है. क्वालिफाइड मैकेनिक टेक्नीशियन कोई है ही नहीं है. रात का टाइम में अगर हम कॉल सेंटर में कॉल करता है, कम से कम हमको छह से आठ घंटा मैकेनिक आने में लगता है. तब तक हमारा पैसेंजर, फैमिली, लेडीज, बच्चा लेके वो वॉशरूम कहाँ जाएगा, पेट का ये क्या है, कौन सा कौन सा ये सोच के लोगों ने हमारा गाड़ी में जाता है, उसको क्या सर्विस दे हम.
अभी क्या मांग?
मुंब्रा कौसा आंबेडकरपाडा डोंगर भागातील अल्पवयीन मुलाच्या हत्येचा मुंब्रा पोलिसांनी चोवीस तासांच्या आत उलगडा करून आरोपीला अटक केली आहे. आठ जून रोजी बिजलुद्दीन मंसुरी यांनी त्यांच्या अल्पवयीन मुलगा मेहताब बिजलुद्दीन मंसुरी वय वर्ष चौदा हरवल्याची तक्रार दाखल केली होती. त्यांच्या तक्रारीनुसार सहा जून रोजी सायंकाळी सहा वाजता त्यांचा मुलगा हरवल्याचं सांगण्यात आलं होतं. तपासादरम्यान मुंब्रा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संपत चव्हाण यांना गुप्त माहिती मिळाली की अपहृत मुलाचं शव आंबेडकरपाडा पाणेरीपाडा डोंगराच्या झाडाझुडपांमध्ये आढळलं. घटनास्थळी पोलीस पथकानं तपास करून शव पोस्टमार्टमसाठी छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा येथे पाठवलं. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन अप्पर पोलीस आयुक्त विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त सुभाष बुरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त कोळेकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय दवणे आणि पोलीस निरीक्षक आर बी पाचोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक स्थापन करण्यात आलं. या तपास पथकानं गोपनीय साक्षीदार, बातमीदार आणि सीसीटीव्ही फुटेजच्या विश्लेषणाच्या आधारे संशयित फैज सुलतान मालिम वयवर्ष तेवीस याला ताब्यात घेतलं. त्यानं चौकशी दरम्यान गुन्ह्याची कबुली दिली. फैजनं नशेत असताना मेहताबने त्याला पाहिल्यामुळे रागाच्या भरात मेहताबला डोंगरावर नेऊन त्याच्या डोक्यात दगड मारून त्याची हत्या केल्याचं त्याने कबूल केलं. फैज सुलतान माहिमला अकरा जून रोजी अटक करण्यात आली असून पंधरा जूनपर्यंत तो रिमांडवर आहे. या प्रकरणात अप्पर पोलीस आयुक्त विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त सुभाष बुरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त उत्तम कोळेकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, नितीन पगारे, आर बी पाचोरकर, संजय दवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुंभार, संपत चव्हाण गंगावणे आणि त्यांच्या टीमनं उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक आर बी पाचोरकर करत आहेत. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्याच्या पालक सचिव तथा अपर मुख्य सचिव सुजाता सैनिक यांनी आज जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांची बैठक घेऊन मान्सूनपूर्व कामांचा तसंच पावसाळ्याच्या कालावधीत करण्यात येणाऱ्या उपाययोजनांचा आढावा घेतला. यंदाच्या पावसाळ्यात ठाणे जिल्ह्यात एकही दुर्घटना घडू नये यासाठी सर्व यंत्रणांनी काळजी घ्यावी, तसंच ठाणे जिल्हा हा राज्यात स्वच्छ आणि हरित व्हावा यासाठी प्रत्येक विभागानं सहभागी होऊन प्रयत्न करावेत असे निर्देश सैनिक यांनी यावेळी दिले. अप्पर मुख्य सचिव श्रीमती सैनिक यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील महसूल, आरोग्य, पोलीस यासह इतर विभागांच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी जिल्हाधिकारी अशोक शिणगारे, ठाणे महापालिकेचे आयुक्त राव, कल्याण महानगरपालिका आयुक्त इंदुराणी जाखड, मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त संजय काटकर, भिवंडी महानगरपालिका आयुक्त अजय वैद्य, उल्हासनगर पालिका आयुक्त शेख, नवी मुंबई महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त सुनील पवार, नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, मीरा भाईंदर पोलीस आयुक्त मधुकर पांडे, ठाणे जिल्हा पोलीस अधीक्षक doctor D S Swami, Thane police सह आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, कारागृह उपमहानिरीक्षक योगेश देसाई, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी देवी चौधरी, संचालक आरोग्य डॉक्टर अशोक नांदापूरकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दीपक कुटे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. ठाणे जिल्हा प्रशासन आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी केलेल्या मान्सूनपूर्व तयारीचा श्रीमती सौनिक यांनी आढावा घेतला. यावेळी रस्त्यांवरील खड्डे, इमारती, होर्डिंग्ज, नाले सफाई, आरोग्य सुविधा यांची माहिती घेऊन श्रीमती सौनिक यांनी जिल्ह्यातील होर्डिंगचा आढावा घेऊन धोकादायक नियमानुसार नसलेली होर्डिंग तातडीने काढून टाकण्याची कार्यवाही करावी असं सांगितलं. विशेषतः रेल्वेमार्गालगत रस्त्यालगतच्या होर्डिंग्सवर विशेष लक्ष ठेवण्यात यावं. सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि प्रशासनानं धोकादायक इमारतींची माहिती गोळा करून अशा इमारतींमध्ये रहिवाशांना तात्पुरत्या निवारास्थळी हलवून ती इमारत तातडीनं रिकामी करावी, नालेसफाई करताना सुरक्षिततेची काळजी घ्यावी अशा सूचना दिल्यात. ससूनघर गावापाशी एम एम आर डी एच्या माध्यमातून सुरू असलेल्या पाईपलाईनच्या कामासाठी खोदलेल्या बोगद्यात घडलेल्या दुर्घटनेची आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली. तसंच यावेळी घडलेल्या दुर्घटनेची माहिती घेऊन दुर्घटनाग्रस्त कामगारांचा शोध घेण्यासाठी सैन्यदल, coast guard, N D R F, S D R एफच्या मदतीनं संयुक्त बचाव कार्य सुरू करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. वर्सोवा खाडीनजीक एम एम आर डी एच्या माध्यमातून एल अँड टी कंपनीकडून सुरू असलेल्या बोगद्याच्या कामावेळी जमीन खचून संरक्षण भिंत कोसळल्यानं J C B operator Rakesh Yadav J C B सकट गाडला गेला. यावेळी त्याला बाहेर काढण्यासाठी गेल्या सतरा दिवसांपासून बचाव कार्य हाती घेऊनही अपेक्षित यश मिळालं नव्हतं. अखेर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घेऊन त्याला बाहेर काढण्यासाठी मदत कार्याला वेग दिला असून सैन्यदल, कोस्टगार्ड यांच्या मदतीने हे बचाव कार्य सुरू करण्यात आलं. यात या दुर्घटनाग्रस्त व्यक्तीला बाहेर काढण्याला प्राधान्य देण्यात येणार असल्याचं त्यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितलं. सैन्यदल आणि कोस्ट कोस्टगार्ड यांचा अनुभवाचा फायदा घेऊन या कामगाराला लवकरात लवकर बाहेर काढण्यासाठी शक्य ते सारे प्रयत्न करण्यात येतील असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान एम एम आर डी एच्या साईटवर घडलेल्या या दुर्घटनेच्या चौकशीचे आदेश देण्यात आले असून त्यात जो दोषी ठरेल त्याच्यावर नक्की कारवाई करण्यात येईल असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले. यावेळी मुख्यमंत्र्यांनी राकेश यादव याच्या कुटुंबियांची स्वतः भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. तसंच घडलेली दुर्घटना दुर्दैवी असून सरकार आपल्यासोबत असल्याचं सांगून त्यांना आश्वस्त केले. त्यांना पन्नास लाखांची मदत देण्यात येईल, तसंच त्यांच्या कुटुंबातील एका सदस्याला एल अँड टी कंपनीत नोकरीही देण्यात येणार असल्याचं सांगितलं. तसंच त्यांच्या मुलांना देखील सहकार्य कंपनीच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. सध्या मुंबईत त्यांच्या राहण्याखाण्याची व्यवस्था करण्याचे निर्देशही त्यांनी पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांना दिले आहेत. तर अडकलेल्या कामगाराला शोध घेण्याला वेग दिला असून त्यात नक्की यश मिळेल असंही यादव कुटुंबियांना सांगून त्यांना धीर दिलाय. यावेळी एम एम आर डी एचे आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी, शिवसेना प्रवक्ते संजय निरुपम, पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके, वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार तसंच एम एम आर डी एचे वरिष्ठ अधिकारी, जिल्हा प्रशासनातील अधिकारी, भारतीय नौदल, सैन्य दल, एन डी आर एफ आणि एस डी आर एफ यांचे अधिकारी आपल्या तुकडीसह उपस्थित होते. वाहतुकीच्या दृष्टीनं महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या घोडबंदर रस्त्यावरील पातलीपाडा आणि मानपाडा या दोन उड्डाणपुलांच्या दुरुस्तीची कामं येत्या दोन दिवसात हाती घेतली जाणार आहेत. ही कामं रात्रीच्या वेळेत केली जाणार असून टप्प्याटप्प्यानं ही कामं केली जाणार आहेत. ऐन पावसाळ्यात ही कामं हाती घेण्यात आल्यानं घोडबंदर मार्गावर कोंडी होण्याची भीती व्यक्त होते. रस्ते दुरुस्तीची कामं प्रशासनाला उन्हाळ्यात का सुचली नाहीत असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित होतोय. घोडबंदर भागात गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणात लोकवस्ती वाढली आहे. कासर वडवलीपर्यंत सीमित असणाऱ्या उंच इमारती आता गायमुखच्या टोकापर्यंत उभ्या राहत आहेत. घोडबंदर मार्गावर उरण येथील जे एन पी टीच्या बंदर आणि गुजरातच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांचा भारही वाढलाय. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी या मार्गावर मानपाडा, पातलीपाडा आणि वाघबीळ असे तीन उड्डाणपूल बांधण्यात आलेत. असं असलं तरी मेट्रोची कामं, रस्त्यांची बिकट अवस्था, सेवा रस्त्यांचं खोदकाम यामुळे घोडबंदर मार्गावर वाहतूक कोंडी वाढली असून नागरिकही हवालदिल झालेत. तसंच येथे अपघातांचं प्रमाणही वाढले. काही दिवसांपूर्वीच गायमुख घाट रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सार्वजनिक बांधकाम विभागानं हाती घेतलं होतं. या कामामुळे कासर वडवलीपर्यंत वाहतूक कोंडी होत होती. तर बोरिवली, मीरा भाईंदर आणि वसईच्या दिशेनं प्रवास करणारे वाहन चालक हैराण झाले होते. अवघ्या वीस मिनिटाच्या अंतरासाठी वाहन चालकांना दोन ते अडीच तास लागत होते. हे काम पूर्ण झाल्यानंतर मानपाडा आणि पातलीपाडा या उड्डाणपुलाच्या दुरुस्तीचा निर्णय सार्वजनिक बांधकाम विभागानं हाती घेतलाय. यातील पातलीपाडा या उड्डाणपुलाची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. त्यामुळे येत्या दोन दिवसात पातलीपाडा मार्गाच्या दुरुस्तीला सुरुवात होणार असून याबाबत वाहतूक पोलिसांनी त्यास हिरवा कंदील दाखवलाय. या उड्डाणपुलाच्या कामासाठी किमान दोन आठवडे लागणार आहेत. पातलीपाडा उड्डाणपुलाचं काम पूर्ण झाल्यानंतर मानपाडा या उड्डाणपुलाचं काम हाती घेतलं जाणार आहे, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांनी दिली आहे. येत्या एक ते दोन दिवसात सार्वजनिक बांधकाम विभागाकडून उड्डाणपुलांच्या दुरुस्तीची कामं सुरू होण्याची शक्यता आहे. परंतु ही कामं रात्रीच्या वेळेत सुरू ठेवावीत अशा सूचना करण्यात आल्या आहेत. त्यामुळे सकाळच्या वेळेत उड्डाणपुलावरील वाहतूक सुरू राहील. याविषयी अधिक माहिती डॉक्टर विनयकुमार राठोड, उपायुक्त ठाणे वाहतूक शाखा यांनी दिली आहे.